आज जो काही प्रकार घडला, माननीय तहसीलदार यांच्यावरती जो काही प्राणघातक हल्ला झाला, त्याचे आरोपी डिटेक्ट झाले आहेत आणि त्यातले 3 आरोपी पकडलेले आहेत. त्याबद्दल ज्या ज्या पोलिसांनी या अटक करण्यामागं भूमिका बजावली व ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्यांचं मी पहिल्यांदा त्या पोलीस कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करतो. यापूर्वी PI Sarangkar होते, ज्यांचं माझं पटत नव्हतं आणि आमच्या आंदोलनानंतर त्यांना इथून जावं लागलं. त्यांनी ज्या वाळू माफियांच्यावरती कारवाया केल्या त्याच्यामध्ये त्यांनी नदीमध्ये जाऊन फायबर बोट फोडल्या होत्या. त्यानंतर गोडसे साहेब आले होते, त्यांनीही कारवाया करून फायबर बोट फोडल्या होत्या. PI Mujawar होते, त्यांनीही कारवायाच्यामध्ये नदीवर जाऊन कारवाई करून फायबर बोट फोडल्या होत्या. परंतु आजचे जे PI Kokane साहेब आहेत यांनी आल्यापासून पोलिसांनी कारवाई केल्या, 2-3 गाड्या पकडल्या, त्या व्यतिरिक्त या PI साहेबांनी एकही कारवाई केलेली नाही. मी काही पोलिसांच्या मार्फत त्यांना व्हिडिओ पाठवले होते. माझ्या कार्यकर्त्यांनी काही व्हिडिओ काढले फायबरचे, ते वाळू तस्करी होते असे व्हिडिओ काढले. मी काही पोलिसांच्या मार्फत माझ्या कार्यकर्त्यांना त्या पोलिसांना पाठवले, पोलिसांनी PI साहेबांना पाठवले आणि मग PIने आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की हा विषय आमचा नाही, हा महसूलचा विषय आहे. म्हणजे मागच्या 3 PIला महसूलचा विषय नव्हता, फक्त याच PI साहेबांना महसूलचा विषय आहे. आता तुमच्या एका पत्रकाराने सांगितलं की त्यांच्या जीविताला धोका असल्यामुळे त्यांनी डायरेक्ट SPला तक्रार दिली, त्यांनी एक पोस्ट टाकली. त्यांनी त्या जे व्हिडिओज आहेत ते मला वाटते माझ्याकडे जे व्हिडिओ आहेत ते त्यांनी तुमच्या पत्रकारांना त्यांच्या सोशल मीडियाला टाकले होते. या PI साहेबांच्या बरोबर 2 जे आरोपी आहेत वाळू तस्करीमध्ये, ज्यांनी पूर्वी वाळूचे तस्करी केले, त्यांचे फोटो बी आहेत सत्कार करताना. आता आम्हाला कधी वेळ पडली नाही की एखादा नवीन PI आला आणि आम्ही त्याची सत्कार केले किंवा त्यांना पुष्पगुच्छ दिला. एखादा चांगला अधिकारी असेल तर त्याचं कौतुकच केलं पाहिजे. जसं की आज श्रीकांत पाटील साहेब यांच्या पाठीशी सर्व लोक उभे आहेत, त्याच्यामध्ये आम्ही आहे. यापूर्वी काही अधिकारी होते ज्यांच्या पाठीमागे आम्ही उभं राहिलो, परंतु हे PI आल्यापासून इंदापूर पोलिसांच्या हद्दीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात वाळूची तस्करी, त्याचबरोबर मटकेचा धंदे असतील, गुटखा असेल, ते काय म्हणते काय कुठं चालू नाही, स्टंटबाजी करतायत. म्हणजे आम्हाला उद्देशून त्यांनी जे आता शब्द वापरला स्टंटबाजी, तर मी जर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जर तपास केला, चौकशी केली, तर इंदापूरचे दोन पोलीस त्यांना माहिती आहेत, तुम्हा पत्रकारांना त्यांची नावं माहिती आहेत, सगळ्यांना, वाळूवाल्याला सगळ्यांना माहिती आहेत, आणि जे जे संबंधित लोक आहेत या वाळूच्या संबंधित सगळ्याला माहिती आहेत की हे दोन पोलीस कोण आहेत. मला असं समजलं की एका पत्रकाराने प्रश्न विचारला होता की दोन पोलीस ह्याच्यामध्ये आहेत, त्या पोलिसांची नावं त्या अधिकाऱ्यांना माहिती आहेत सगळ्या. माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्हाला जर खरंच चौकशी करायची असेल तर त्या दोन पोलीस अधिकारी त्यांचे आणि हे आरोपी असतील, गेल्या 1-2 महिन्याचे 3 महिन्याचे कॉल रेकॉर्ड चेक केले पाहिजे, त्यांची लोकेशन चेक केली पाहिजे. मला संशय आहे की कदाचित हे जे आरोपी असतील पकडले किंवा दोन फरारी आहेत, यांचे सुद्धा या लोकांशी कनेक्शन संपर्क झालेले असतील पूर्वी, म्हणजे ह्या 1-2-3 महिन्यामध्ये. हे दोन पोलीस यांचे कॉल रेकॉर्ड, हे किती मोबाईल नंबर वापरतात, यांचे जे टेक्निकल जे गोष्टी आहेत त्या टेक्निकल एक्सपर्ट तपासून घेऊन आणि मग हे दोन पोलीस कर्मचारी आणि नंतर हे चर्चा झाल्यावरती नंतर PI साहेबांचं लोकेशन काय असेल त्या काळातलं, त्यांचं संभाषण झालं का, ह्या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर वाळू तस्करी मागं किंवा जे काय दोन नंबर धंदे आहेत, खास करून वाळू आणि मटका, ह्याच्यामध्ये 100% कनेक्शन निघणार ह्याची मला खात्री आहे. आणि मला जर पोलिसांनी विचारलं किंवा अधिकाऱ्यांनी चौकशी केली तर मी त्यांना PI साहेबांवर फोटो दाखवेन. त्यांनी मला आणखी काही चौकशी केली, बऱ्याच गोष्टी मी त्यांना दाखवेन. त्यांना वाटतंय आम्ही ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस पुराव्याशिवाय बोलतच नाही. मागं एकदा ते हे करत होते, काय पैसे वाटत होते, पैसे वाटत असताना काय केलं, एकाने स्पीकर ऑन करून फोन लावूनच दाखवलं. तो जो वाटणारा व्यक्ती होता तोच म्हणत होता की मी पैसे वाटतोय आणि पोलीस ऐकत होते. पुरावे असल्याशिवाय आम्ही काय बोलत नाही, पण व्हिडिओ दिले तर प्रत्येक गोष्टीचा आमच्याकडे पुरावा आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व्यवस्थित चौकशी करावी. पुन्हा एकदा त्या कर्मचाऱ्यांचं अभिनंदन ज्यांनी या तपासामध्ये सक्रिय, आणि हे काय सांगतायत की आम्ही केलं, तुम्ही करायचं तर अगोदर कारवाई केली असते हे प्रकार घडलाच नसता. वरिष्ठ तहसीलदारांच्यावरती हल्ला झाल्यावरती जर कारवाई होत नसेल तर किती प्रक्षोभ माजेल किंवा असंतोष निर्माण होईल. यात तुमचं कौतुक करायचं काय कारण नाही. ज्या टीमने ह्यामध्ये काम केलं आरोपी पकडण्यासाठी, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, थांबतो. काय प्रश्न असेल तर विचारा.
राठोड साहेब म्हटले की जिथं साठा असेल तर तुम्ही आम्हाला दाखवा, आम्ही कारवाई करू.
त्यांनी यावं आमच्याकडं, आम्ही सांगू त्यांना.
त्यांनी आमच्याकडे यावं, आम्ही सांगू त्यांना.
आहेत का असे साठे आहेत?
त्यांनी पोलिसांनी मला विचारू, त्यांनी सांगतो त्यांना. त्यांची हिंमत आहे तर सांगेल मी त्यांना, दाखवून देईल. झालं.